नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पिंपरी चिंचवड शहरातील हिंजवडी परिसरामध्ये काल वंदना द्विवेदी या I T अभियंता तरुणीची बंदुकीतून गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. वंदना द्विवेदी हिचा प्रियकर ऋषभ निगम याने तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिची बंदुकीतून पाच गोळ्या झाडून हत्या केली आहे, असं प्राथमिक पोलीस तपासात निष्पन्न झालंय. वंदना द्विवेदी आणि तिचा प्रियकर ऋषभ निगम हे मूळचे उत्तर प्रदेश राज्यातील लखनौ शहराचे असून वंदना द्विवेदी ही इन्फोसिस या नामांकित कंपनीमध्ये I T engineer म्हणून नोकरीला होती. पंचवीस जानेवारीला ऋषभ निगम हा लखनौवरून हिंजवडीतील महारुंजी भागात आला. तिथे त्याने ओयो इंटरनॅशनल टाउन हाऊस या लॉजमध्ये एक रूम बुक केलं होतं. वंदना द्विवेदी आणि ऋषभ निगम हे दोन दिवस ओयो इंटरनॅशनल टाउन हाऊस या लॉजमध्ये वास्तव्यास होते. सत्तावीस जानेवारीच्या रात्री त्या ठिकाणी वंदना द्विवेदी हिच्या चारित्र्याच्या संशयावरून ऋषभ निगमने तिच्यावर त्याच्याजवळ असलेल्या बेकायदेशीर बंदुकीतून पाच गोळ्या झाडून तिची हत्या केली. वंदना द्विवेदी हिची हत्या केल्यानंतर ऋषभ निगम हा घटनास्थळावरून मुंबईच्या दिशेने पसार झाला होता. मात्र पोलिसांनी सापळा रचून ऋषभ निगम याला अटक केली आहे. तसेच त्याच्या विरोधात हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच ऋषभ निगमने वंदना द्विवेदी हिच्यावर बंदुकीतून पाच राऊंड गोळ्या झाडून तिची हत्या केल्याचं पोलीस तपासात उघडीस आलंय.
हिंजवडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मारुंजी एरियामध्ये ओयो टाउन हाऊस म्हणून एक हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये सत्तावीस तारखेला रात्री एका युवतीची त्याच्या प्रेमीकडून हत्या करण्यात आलेली आहे गोळी झाडून. आणि सविस्तर त्याच्यामध्ये अशी माहिती समोर आलेली आहे की हे दोघेही लखनौचे होते आणि जी युवती आहे ती इन्फोसिस कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून हिंजवडीत कामास आहे. आणि हा जो युवक आहे त्याने पंचवीस तारखेला लखनौवरून येऊन ती रूम बुक केलेली होती. सव्वीस तारखेला ती तरुणीसुद्धा त्या हॉटेलमध्ये आलेली होती. सत्तावीस तारखेला रात्री तिच्यावरती पाच गोळ्या झाडून तिची हत्या करण्यात आलेली आहे. त्याला अरेस्ट करण्यात आलेलं आहे. आता प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांचे बऱ्याच दिवसापासून रिलेशनमध्ये होते दोघे आणि जो मोटिव्ह आहे मारण्याचा की त्याला प्राथमिक तपासादरम्यान असं निष्पन्न होत आहे की त्याचा त्याच्या चारित्र्याविषयी थोडासा डाऊट होता, त्याच्यामुळे ही हत्या करण्यात आली. त्याला अरेस्ट करण्यात आलेलं आहे. आता न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. सविस्तर इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न होईल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.